मुलांनी आईला विमानतळावरती सोडलं आणि तो निघून गेला. खूप वर्षांनी जेव्हा मुलगा पुन्हा येऊन आईला भेटला तेव्हा तिचे साम्राज्य पाहून त्याचे डोळेच विस्मरले. मग आईने त्याला त्याच्या कृत्याची शिक्षा अशी दिली, पाहणाऱ्याच्या अंगालाही काटा येईल. कारण आईने त्या मुलासाठी, माझा मुलगा खूप मोठ्या हुद्द्यावरती कामाला होता. तो वर्षातून एकदा मला भेटायला आला तर यायचा, नाहीतर नाही भेटायला सुद्धा येत नव्हता. मी माझ्या घरामध्ये एकटीच राहत होती. माझा नवरासुद्धा माझ्या जवानीमध्येच वारला होता. मी खूप कष्ट करून माझ्या मुलाचे शिक्षण पूर्ण केले. माझ्या मुलाला शिकवलं. एका टायमाला जेवण केलं नसेल, पण माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी मी पैसा लावला. मी एकच डोळ्यामध्ये स्वप्न ठेवलं होतं की मुलाला मोठा साहेब बनवायचं. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी रात्रंदिवस काबड कष्ट करत होते. माझा मुलगा शिकून मोठा साहेब झाला होता. तो परदेशामध्ये मी त्याला शिकवायला पाठवलं. परदेशामधून शिकून आल्यानंतर तेव्हा तो खूपच आई आई करत होता. मुलांनी लग्नसुद्धा त्याच्या मनानेच केलं आणि तो परदेशात राहायला गेला होता. मला परदेशात जाता येत नव्हतं, त्याच्यामुळे होता होईल तेवढी मी त्याला चिठ्ठ्या पाठवून बोलवत होती किंवा फोन करत असायची. त्यावेळेला फोनही घरात नव्हता. माझ्या मुलाचं नाव मोहन होतं. आईचा जीव हा वेडा असतो हे सगळ्यांनाच माहीत असतं, पण मुलाचा जीव कधीच आईमध्ये अटकत नाही, हीही तेवढीच खरी गोष्ट असते. मी माझ्या मुलासाठी रात्रंदिवस कष्ट केले. नवरा गेल्यानंतर सुद्धा मी दुसरं लग्न केलं नाही. माझ्या मुलाचं कसं होईल? दुसरं लग्न केल्यानंतर त्याला कोणीही आपलं मानणार नाही. शेवटी पोरगं परकं होईल. मी माझ्या जवानी माझ्या मुलासाठी घालवली होती. थोडासा मी स्वतःचा विचार केला नव्हता. आता माझा मुलगा जेव्हा वयात आला आणि त्याची मला सांभाळायची वेळ आली, त्यावेळेला त्यांनी माझ्यासोबत असं काय केलं की मी ते तुम्हाला शब्दसुद्धा सांगू शकत नाही. मुलांनी फोन केला, आई मी तुला भेटायला येत आहे. मला खूप आनंद झाला. माझा मुलगा मला भेटायला येत आहे. त्याच्या मनामध्ये वेगळंच काहीतरी चालू होतं. मी ते ओळखू शकली नाही. घरी आला आणि त्याने जेवढी जमीन, घर सगळं काही विकून टाकायचा विचार केला. मला एकदम परकच करून टाकलं आणि तो मला त्याच्या घरी घेऊन जातो असं म्हणाला. मीही सगळं घाईघाईने त्याच्या होला हो गोष्टींना होकार देत गेली. मला वाटलं मी गेल्यानंतर सगळं काही त्याचंच आहे, मग कशाला आढेवेढे घेऊ असा मी विचार केला. सगळ्या गोष्टी त्याच्या सहमतीला मी सहमती देत गेली. माझ्यासोबत नंतर असं काही केलं, मला तो शहराच्या दिशेने तर घेऊन गेला. गेल्यानंतर मला वाटलं खरंच आता मी माझ्या सुनेला नातवंडांबरोबर चांगली मी सुखी राहील असं मी एक वेगळं स्वप्न बघत होती. पाहिजे तेवढा वेळ मी माझ्या नातवंडांबरोबर घालवेल, कारण उतार वयात सगळ्यात उत्तम पर्याय हाच आहे. मीही माझ्या मुलाच्या बोलण्यावर भरोसा ठेवला. जमीन जागा सगळं काही घरदार विकून टाकलं आणि दुसऱ्या दिवशी मला त्यांनी सांगितलं, आई, तू तयारी कर, आपल्याला परदेशामध्ये जायचं आहे, कारण माझे तिकडची सगळी काही कामं खोळंबलेली आहेत. मी जर गेलो नाही तर ती कामं होणार नाहीत. मलाही वाटलं, माझा मुलगा एवढा मोठ्या हुद्द्यावरती आहे, एवढ्या मोठ्या कंपनीमध्ये कामाला आहे, त्याला गेल्याशिवाय पर्याय नाही. मीही घाईघाई तयारी केली, सगळी काही कपडे भरले. आता घरही विकून टाकलं होतं. मी आता राहणार तरी कुठे होती. आणि दुसऱ्या दिवशी दिवशी मला बरोबर घेऊन निघाला. मुलांनी एअरपोर्टवरती जाताना मला काहीच समजलं नाही. तो मला म्हणाला, आई तू इथे थांब, मी जरा बाथरूम करून येतो, तू इथे बसून राहा. गेटच्या बाहेर त्यांनी मला बसवून ठेवलं. मला आत वाटच पाहत बसले, माझा मुलगा आताच येतोय बाथरूम करून, मगच येईल बाथरूम करून. मी त्याची वाट बघत अर्धा ते एक तास वाट बघत होती. वाट बघता बघता दुपार झाली, तरीही माझा मुलगा आला नाही. तिथे एक वॉचमॅन वॉचमॅन बसलेला होता. तो म्हणाला, आजीबाई तुम्ही कोणाची तरी वाट पाहतात का? तुम्हाला मी सकाळपासून इथे बसलेलं पाहत आहे, कोण येणार आहे का? तेव्हा मी म्हणाले, हो, माझा मुलगा बाथरूमला गेला आहे, पण काय झाले काय माहिती नाही, तो अजून आलाच नाही. तू जरा पाहून मला सांगतोस का, का आला नाही? काय कामात अटकला असेल? माझे मुलाचे नाव मोहन आहे. तू त्याला माझा निरोप सांग, तुझा बाहेर तुझी आई वाट बघत आहे. तेव्हा तो घाईघाईने येईल आणि मला घेऊन जाईल. असे कित्येकजण बाथरूमला म्हणून गेले आहेत आणि परत आलेच नाहीत. आता माझेही तसंच झालं होतं. रात्र व्हायला आली होती, माझा मुलगा अजूनही आला नाही. मी अजून तिथेच बसून होती. तो वॉचमॅन माझ्याकडे बघत होता. तो मला म्हणाला, काही जर लागलं तर मला सांगा, मी इथेच आहे. मी त्याला होकारार्थी मान हलवून तिथेच बसून राहिले. थंडीचा गारवा वाढू लागला होता. काळाभोर अंधार पडू लागला होता. आता जीवामध्ये धडधड होऊ लागली होती. आता मी जाऊ तर कुठे जाऊ, परत जाऊ तर राहू तरी कुठे? मुलांनी सगळी जमीन विकून, घर विकून सगळा काही पैसा तो घेऊन गेला होता. आता मी कुणाकडे जाऊ? मला काहीच पर्याय राहिला नव्हता. तिथला वॉचमॅन माझ्याजवळ पुन्हा आला आणि म्हणाला, आजीबाई, आता मला वाटत नाही तुमचा मुलगा पण येईल. तुम्ही माझ्याबरोबर येता का माझ्या घरी? आता मी त्या मुलाबरोबर जर नाही गेले तर ती माझी मोठी चूक ठरू शकते. म्हणून मी त्याला म्हणाले, ठीक आहे, आजची रात्र मला तुझ्याबरोबर घेऊन चल. मी त्याच्याबरोबर त्याच्या घरी गेले. त्याच्या घरी त्याची बायको, त्याची दोन मुलं आणि तो. त्याच्या घरी त्याचे आईवडील लहानपणीच वारले होते. ज्या मुलांना आईवडील असतात त्यांना त्यांची कर्तव्याची जाणीव नसते, पण ज्या मुलांना आईवडील नसतात त्यांना खरंच आईवडिलांची खूप जाण असते. गेल्यानंतर तो त्याच्या बायकोला म्हणाला, अगं आपल्याकडे बघ ना कोण आला आहे. तेव्हा त्याची बायको धावत आली बाहेर आणि म्हणाली, कोण आला आहे? तेव्हा त्या वॉचमॅननी मला त्याच्या बायकोसमोर उभं केलं. तेव्हा त्याची बायकोसुद्धा खूप आश्चर्याने माझ्याकडे बघत होती.
त्या वॉचमॅनचं नाव हे विलास होतं. विलासच्या बायकोला सुद्धा खूप आनंद झाला. त्यांनी माझी सगळी काही विचारपूस केली. मी सगळी काही त्यांना हकीकत सांगितली. माझा मुलगा परदेशात राहतो. तो सगळी जमीन विकून टाकली आणि आता मला एकटीला सोडून परदेशात निघून गेला आहे. तेही माहीत नाही. मला वाटलं होतं माझा मुलगा असा काही करणार नाही, पण काय करतील मुलं आता सांगू शकत नाही. त्याच्यावरती त्याला वाटलं त्याच्या बायकोवरती माझा बोजा होईल किंवा त्याच्या बायकोला मला सांभाळायला त्रास झाला असता, म्हणूनच तो मला इथे सोडून गेला असेल किंवा त्याच्या रूममध्ये जागा नसेल, असंच काहीतरी एखादं कारण त्यांच्या मनामध्ये आलं असेल, म्हणूनच तो मला सोडून गेला. त्याच्या बायकोलासुद्धा हे ऐकल्यानंतर खूपच आश्चर्य वाटलं. तिने तोंडाला हातच लावला. घरामध्ये जागा नाही म्हणून आईला सोडून द्यायचं, तेही स्वतःचं घर विकून, तिची जमीन जागा विकून, त्या मुलाला लाज नाही वाटली का? आता ती म्हणाली, आई आता तुम्ही कुठेही जाणार नाही. विलासच्या बायकोचं नाव राणी होतं. राणी नेहमीच म्हणत असायची, एखाद्या म्हाताऱ्या माणसाचा हात घरावरती असायलाच पाहिजे, पण तो कोणाला भेटतो किंवा तो भेटतही नाही. कोणी असं असायला पाहिजे. माझ्या मुलांना माझ्या मुलांनी मला रस्त्यावरती सोडलं. त्याला असं वाटलं होतं माझं या जगामध्ये कोणीच नाही, पण जेव्हा या जगामध्ये कोणी नसतं ना, कोणी ना कोणी आपल्यासाठी धावून येतच असतं. ही परंपरा देवाने जगाला दिलेली आहे. जेव्हा आपल्यासाठी कोणी नसतं तेव्हा तो स्वतःसुद्धा माणसाच्या रूपामध्ये येऊन मदतीला उभा राहतो. आता माझासुद्धा माणसाच्या रूपामध्ये विलास आणि त्याची बायको उभी राहिली होती. आता मी त्याच्या घरी राहून पाच सहा महिने झाले होते. हे मागचं सगळं काही विसरून त्याच्या मुलांमध्ये माझी नातवंड बघत होते. विलास माझा मुलगा आहे आणि राणी माझी सून आहे असेच मला आता वाटत लागले होते. मोहनचं नाव घेतलं तरी आता आईला राग येऊ लागला होता. आता मी भाजीला जाऊ लागले होते, मुलांची काळजी घेत होते. राणी आता बिनधास्तमध्ये तिच्या कामांमध्ये व्यस्त असायची, कारण मुलांकडे दिवसभर माझं लक्ष असायचं. याचाच फायदा राणीला जास्त झाला होता. राणी बिनधास्तमध्ये आईच्या जीवावरती घर सोडून जात असायची. तिची कामे ती वेळेवरती करून घेत असायची. मुलांना कधी कधी आईसुद्धा शाळेमध्ये सोडवायला जात असायची. भाजी जा भाजीसुद्धा आणायला जायची. छोटी मोठी कामे आई घरातली करू लागल्या होत्या. आई आत्ता राणीशिवाय आणि विलासशिवाय करमतसुद्धा नव्हतं. मुलं आली नाही तरी आईचा जीव कासावीस होत असायचा. मुलं आली नाहीत, मुलं आली नाहीत असे ती टेन्शनमध्ये बोलत असायची. मुलं जेव्हा यायची तेव्हा आईच्या कुशीमध्ये जाऊन लगेचच मिठी मारायची. राणीच्या डोळ्यामध्ये ते बघून खूपच प्रेम आणि आदर वाटायचा. एवढ्या दिवसापासून माझ्या मुलांना आजीचं प्रेम हे गमवावं लागलं होतं, पण देवाच्या कृपेने मला आणि माझ्या मुलांना आणि माझ्या नवऱ्याला आईचं प्रेम आणि आजीचं प्रेम भेटलं आहे. ती देवाचे धन्यवाद मानत होती. देवा, बरं झालं यांना आईच्या रूपाने आमच्याकडे पाठवलं. मी आता घरातील सगळी लहान मोठी कामे करू लागली होती. मना माझ्या मनात आलं, घरामध्ये बसून बसून खूप कंटाळा आला आहे.
मुलांसाठी काहीतरी खायला आणि घरामध्ये संध्याकाळची भाजी घेऊन यायला मी मार्केटमध्ये गेली होती.
तिथे एका मार्केटमध्ये एक छोटासा लॉटरीचं दुकान होतं. माहीत नाही, माझं मन त्या लॉटरीच्या दुकानामध्ये खूपच ओढल्या जात होतं. तिथे तिकीट दहा रुपयाला होतं एक तिकीट. मी एक तिकीट घेतलं. दुसऱ्या दिवशी पुन्हा दुस दोन तिकीटं घेतली. एक दहा रुपयाची तिकीटं दहा दहा करोडचं होतं. पहिल्या विजेत्याला दहा करोड भेटणार होती. माहिती नाही, पण त्या माणसाने सुद्धा सहज असे तिकीट काढून दिलं आणि त्यांनी सांगितलं, दोन दिवसांनी याचा निकाल आहे, ध्यानात ठेवा. मी घरी आले. राणीच्या हातामध्ये भाजीपाल्याची थैली दिली आणि तिला म्हणाले, मुलांसाठी सुद्धा खाऊ आणला आहे, तो मुलांना खाऊ दे परं पाहू. राणीला हे बघून खूपच मन भरून आलं. आता राणीला सुद्धा आईंची खूपच सवय झाली होती आणि आईने राणीच्या हातामध्ये एक तिकीटसुद्धा काढून दिलं. त्या म्हणाल्या, राणी हे तिकीट देवाऱ्यामध्ये ठेव. राणी म्हणाली, आई तुम्ही तिकीट काढून आणलं आहे? हो गं राणी, मी तिकीट काढून आणलं आहे, ते फक्त दहा रुपयाचंच होतं. बिचाऱ्याकडे गर्दीच नव्हती दिसत, म्हणून मला वाटलं एक तिकीट घ्यावं. तेव्हा राणी म्हणाली, ठीक आहे आई. त्या दोघी सासूना वाटतच नव्हत्या. त्या जसं काही दोघी मायलेकीच आहेत. त्यांच्या अशा प्रेमाला कोणाचीच नजर न लागो. आता विलास सुद्धा आई कुठे गेली आहे, आई काय करत आहे, आईशिवाय घाससुद्धा जात नव्हता. विलास आल्यानंतरच आईसुद्धा जेवायला बसायची. अजून विलास आला नाही, अजून विलास आला नाही, अशी आई बेचैन होऊन जायची. कधी कधी राणी म्हणायची, आई येतील ते, तुम्ही टेन्शन घेऊ नका. खूप अशी कामी आई विलासचीच वाट बघत असायची. जसं काय असं वाटत होतं विलासच आईचा मुलगा आहे आणि राणी आईची सून आहे. दोन दिवस उलटून गेले. त्या दिवशी लॉटरी लागणार होती. आई आणि राणी दोघीही देवासमोर हात जोडून उभ्या राहिल्या होत्या. देवा, काही नको, माझ्या मुलांचं चांगलं होऊ दे, अशीच आई तिच्या मनामध्ये प्रार्थना करत होती. माझ्या नातवंडांचं, माझ्या सुनाचं आणि माझ्या मुलांना सदैव आनंदी राहू दे, एवढीच आई प्रार्थना करत होती. आणि आता तिकिटाची घोषणा होऊ लागली होती. तिसरा नंबर झाला, दुसरा नंबर झाला, पण पहिला नंबर काही आलाच नव्हता. तेव्हा चुकून एक नंबर वेगळा सांगितला गेला. तेव्हा अनाऊन्समेंट करताना त्यांनी माफी मागितली. ते म्हणाले, आमच्याकडून एक चुकी झाली आहे, लॉटरीचं तिकीट चुकून दुसरं आलं आहे. पहिल्या विजेत्याचे तिकीट आता लगेचच नंबर बोलला जाईल. तेव्हा राणी आणि आई हात जोडून उभ्याच होत्या. राणीने तिकीट हातामध्ये घेतलं होतं. जसं जसा नंबर बोलत होता तसं तसे राणी नंबरवरती बोट ठेवत होती. जीवामध्ये धडधड सुरू झाली होती. आता काय होते, आता काय होते. आणि जेव्हा विजेता घोषित केला तेव्हा ती कागदावरती जो नंबर होता तो आईने घरी आणलेला तिकिटावरती होता. तोच विजेता पहिला नंबर होता. त्याला दहा करोडची लॉटरी लागली होती. राणीला आणि आईला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला की त्या दोघी आनंदाने वेड्या झाल्या होत्या. दोघीही खूप आनंदी होत्या. विलास घरी आला आणि त्या दोघी म्हणाल्या, तुला आता छोटे मोठे नोकरी करायची काहीच गरज नाही. तेव्हा विलास म्हणाला, काय झालं आहे राणी, वेडी झाली आहेस का काय? मग आपण खायचं काय? तेव्हा आई म्हणाली, हो विलास, राणी खरंच बोलत आहे. काय झालं आहे सांग ना आई मला. तेव्हा आई म्हणाली, अरे मी जे लॉटरीचं तिकीट आणलं होतं त्या लॉटरीचं तिकीट आपल्याला लागलं आहे. तू आज कामावरून सुट्टी घे आणि तू तिकीटच्या ऑफिसमध्ये जाऊन हे देऊया. तेव्हा विलासने घाईघाईने फोन केला. त्या दिवशी विलासने ऑफिसला सुट्टी घेतली आणि आईला घेऊन लॉटरी ऑफिसमध्ये विलास गेला. त्यांच्या आनंदाला पारावारच राहिला नाही. सगळं घर आनंदी आनंद झालं होतं. आईचा पायगुण एवढा चांगला असला असेल कधीच कोणाला आयुष्यातसुद्धा विचार केला नव्हता. सगळ्यांचं आयुष्य बदलून गेलं होतं. मधून मधून भारतातल्या बातम्या हा मोहनसुद्धा बघत असायचा. पहिल्या विजेत्याचं नाव जेव्हा घोषित केलं त्यावेळेला माझ्याच नावाची घोषणा केली. आपली आई कुठे आहे, कुठे राहते, काय करते ते पत्त्यावरती लगेचच निघण्याची तयारी केली. त्या पत्त्यावरती गेल्यानंतर तिथल्या त्या चाळीमध्ये कोणीतरी राहत नव्हतं. त्यांनीही विचार केला, एवढ्या दहा कोटीची लॉटरी लागलेल्या माणसाचं घर एवढ्या छोटंसं कसं काय असू शकतं? तेव्हा तिथल्या आजूबाजूच्या लोकांची त्यांनी विचारपूस केली. ते म्हणाले, हे लोक एक महिना झाला घर सोडून गेले आहेत. त्यांनी खूप मोठा बंगला घेतला आहे, तिथे ते राहत आहेत. त्या पत्त्यावरती गेल्यानंतर तिथे तो गेला. तिथे एक भला मोठा त्यांनी बंगला घेतला होता. त्या बंगल्याच्या बाहेर एक वॉचमॅनसुद्धा ठेवला होता. वॉचमॅन त्यांना आतमध्ये जाऊ देत नव्हता. त्यांनी बळजबरी करून वॉचमॅनला म्हणाला, मला ह्या बंगल्याच्या आतमध्ये जाऊ द्या, इथे माझी आई राहते. माझ्या आईचं नाव कमला आहे. तेव्हा वॉचमॅननी आतमध्ये घराच्या आतमध्ये कॉल केला, मोहन नावाचा माणूस आला आहे आणि तो तुम्हाला आई म्हणून बोलत आहे, त्याला आतमध्ये पाठवू का? तेव्हा कमलाबाई म्हणाल्या, नाही, त्याला बंगल्याच्या बाहेरसुद्धा उभं करू नका, त्याला घराच्या बाहेर काढून द्या. वॉचमॅनला धक्काबुक्की करून मोहन आतमध्ये आला आणि आई आई म्हणून ओरडू लागला. अगं आई, मी मोहन आहे, मी मोहन आहे, तू कुठे आहेस? आई बाहेर ये ना. तेव्हा आईला खूप राग आला होता. तू जेव्हा मला एअरपोर्टवरती सोडून गेला तेव्हा तुला आई समजली नाही का? आईला सगळ्या काही जुन्या आठवणी येत होत्या. आईला परक्यासारखा सोडून गेलास आणि जेव्हा आईला दहा करोडची लॉटरी लागली कळाल्यानंतर तुला आई दिसायला लागली. लगेचच विलासही बाहेर आला. हाच का तो तुला एअरपोर्टवरती सोडून जाणारा तुझा निर्लज्ज मुलगा? असा विलास त्याला बोलू लागला होता. विलासलाही खूप राग आला होता. आई त्याला बोलत होती, मोहन तू इथून निघून जा, तुझा माझा काहीही संबंध नाही. माझे सून मूल आणि आम्ही सुखात आहोत, आनंदित आहोत. तू इथूनच लगेचच चालता हो.
पण मोहन काही ऐकायला तयारच नव्हता. मोहनच्या बाजूला एक चाकू पडला होता. तो चाकू हातात घेतला आणि विलासच्या मानेवरती ठेवला. तू पैसे दे, नाही तर मी याला मारूनच टाकेल. विलासची बायको ही खाली आलीच नव्हती. तिने सगळी व्हिडिओ क्लिप काढून घेतली होती आणि तिने पोलिसांना फोन करून सांगितलं होतं. पोलिसांनी व्हिडिओ कॉल चालू ठेवा असं सांगितलं होतं, कारण त्यांनी मानेवरती चाकू ठेवला होता. राणीला म्हणत होते, जेवढे पैसे आहे तेवढे मोहनला आणून दे आणि माझ्या मुलाचा जीव सुखरूप सुटू दे. आईला विलासच्या विषयी स्वतःच्या मुलापेक्षाही खूप आदर आणि प्रेम झालं होतं. तिला एक रुपयाची सुद्धा अपेक्षा विलासकडूनही नव्हती. ती फक्त त्याच्यावरती भरभरून असं प्रेम करत होती आणि ती तिला तो दम देत होता, पैसे दे नाही तर मी त्याला मारून टाकेल. पोलीस लगेच घाईघाईने आले आणि मोहनला पकडून घेऊन गेले. पोलिसांनी विलासची सुटका केली आणि आईनेही मोहनविरोधात जाब दिला. माझा मुलगा नसून हा खोटारडा आहे आणि मला आणि माझ्या मुलांना हा त्रास देत आहे. माझ्या मुलाला जीवे मारण्याची धमकी देत आहे. त्याच्या मानेवरती सुद्धा त्यांनी चाकू ठेवला आहे. तुम्हाला वाटेल ती याला शिक्षा देऊ शकतात, याचं पुन्हा मला तोंडसुद्धा बघायचं नाही, असं आईने त्याला कणखरपणे त्याच्या पोलिसांसमोरच जाब दिला. पोलिसांनी त्याची एकसुद्धा जाब घेतला नाही, कारण ज्येष्ठ नागरिकांचा जाब पहिला असतो आणि आईचं वयसुद्धा आता झालं होतं. आईला यांनी अर्ध्या रस्त्यातच सोडून दिलं होतं, म्हणूनच आईने सुद्धा त्याला याची चांगली शिक्षा दिली होती. या कथेत एक दोन शब्द चुकले असतील तर माफसुद्धा करा. ही कथा कोणाशी संबंधित नाही. ही कथा माझ्या मनाने लिहिलेली आहे. तरी कोणाशी संबंध आल्यास किंवा निव्वळ योगायोगच समजावा. तर मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी गोष्ट कशी वाटली आहे? आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी Kiryansh real story या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करून ठेवा. धन्यवाद.